पशुपालक मित्रांनो नमस्कार. गोपाल मित्र सल्ला नंबर 3. जनावरांचा उपचार करताना पशुवैद्यकाकडे खूप लिमिटेड रिसोर्सेस आहेत. थर्मामीटर, एक स्टेथोस्कोप आणि जनावरांच्या डॉक्टरकडे असणारे डोळे, कान, नाक. फक्त जनावराला बघून, हात लावून, त्याला तपासून उपचार करायचा. सगळं आपल्या गोठ्यावर येऊन करायचं. त्यावेळेस 100% जर आपल्याला रोग निदान हवं असेल, परफेक्ट औषध उपचार हवा असेल, तर मग यात सगळ्यात मोठी जबाबदारी पार पडतो तो पशुपालक. जनावरांची जी काही लक्षणे आहेत, जनावर कशा पद्धतीने आजारी पडले, जनावरांच्या आहारात काय बदल केलाय, जनावरांच्या व्यवस्थापनात काय बदल केलाय, जनावर कशा पद्धतीने वेगवेगळे लक्षणे दाखवतो, हे जर बारकाईने पशुपालकाने बघितलं तर आणि तरच पशुवैद्यक चांगल्या पद्धतीने उपचार करू शकतो. म्हणून मित्रांनो, आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की डॉक्टरांना गोठ्यावर बोलावण्यापूर्वी आपण स्वतः किंवा त्या जनावराबरोबर जे कोणी काम करतंय, घरातील लेडीज असतील, वृद्ध असतील किंवा आपण स्वतः असू, तर आपण जनावरांना नेमकी झालंय काय आणि जनावर काय लक्षण दाखवते, कधीपासून दाखवते, आपण काय बदल केले, हे सगळ्याचा अगोदर पूर्ण विचार करायचा. आणि डॉक्टर आल्यानंतर प्रत्येक गोष्ट बारीक सारीक आपल्याला ती महत्वाची वाटत नसेल तरी डॉक्टरांना सांगायची, त्यावेळेसच आपल्या जनावराला योग्य औषधोपचार मिळणार आहे.